ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
मंडळी नमस्कार. Sahyadri वाहिनीवरच्या आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात मी आपलं स्वागत करतो. भारतातील प्रमुख नगदी पिकांपैकी एक महत्त्वाचं पीक म्हणून कापूस या पिकाची ओळख आहे. याच पिकातील अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि वाढ नियंत्रण याबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत नांदेडच्या कापूस संशोधन केंद्राचे सहयोगी प्राध्यापक डॉक्टर अरविंद पांडागळे सर आहेत. सर नमस्कार, आपलं या कार्यक्रमात स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
या कार्यक्रमात सुरुवातीलाच मला आपल्याला हे विचारायला आवडेल की कापूस या पिकाचा आपण विचार केला तर अन्नद्रव्य व्यवस्थापन हे कसं करायला हवं?
शेतकरी बंधूंनो, कापूस पीक हे आपल्या महाराष्ट्रातलं एक महत्त्वाचं पीक आहे आणि जवळपास 40 लाख हेक्टर क्षेत्रावरती महाराष्ट्रामध्ये या पिकाची लागवड होते. प्रामुख्यानं हे जे पीक आहे हा मराठवाडा, विदर्भ, खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात लागवड होते. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर या पिकाची लागवड करीत असताना पिकाच्या वाढीचं किंवा उत्पादनाचं नियोजन करत असताना पिकाचं अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन करणं किंवा त्याचं पोषण करणं हे अतिशय महत्त्वाची बाब येते. मग हे करत असताना सरासरी आमचे शेतकरी बंधू रासायनिक खतं किती टाकायचं याचाच विचार करतात, परंतु अन्नद्रव्यांचं एकंदरीत पोषण करणं म्हणजेच त्याच्यामध्ये आपल्याला एक त्याचं सेंद्रिय खतांचा वापर करायला पाहिजे. दुसरं, त्याच्यासोबत आजच्या घडीला सेंद्रिय खत आम्ही असं सांगत असतो की कोरडवाहू परिस्थितीमध्ये 5 टन प्रति हेक्टर किंवा बागायती असेल तर 10 टन प्रति हेक्टर सेंद्रिय खतं, शेणखत किंवा कंपोस्ट खत टाका, किंवा जर गांडूळ खत उपलब्ध असेल तर 2.5 टन गांडूळ खत टाका. परंतु आजची परिस्थिती अशी नाही आहे की सेंद्रिय खतं एवढ्या मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत. मग याला पर्याय ही हिरवळीची खतं आहेत. मग हिरवळीची खतं घ्यायची असतील तर आपल्याला कपाशीच्या आधीच्या हंगामामध्ये हिरवळीचं खत घ्यावं लागेल आणि आधीच हंगाम आपण चुकू देण्यासाठी आमचे शेतकरी बंधू तयार नाहीत. मग त्याला पर्याय काय, तर कपाशीमध्ये आंतरपिकासारखं हिरवळीचं खत, मग ते बरू असेल किंवा धेंचा असेल, याची लागवड करायची आणि सरासरी 35-40 दिवसाच्या आसपास त्याला फुले येण्याच्या अगोदर ते गाडून टाकायचं. म्हणजे आम्ही याला सेंद्रिय खतांना पर्यायी हिरवळीचे खतं ठरू शकतात. या दोन बाबी येतात. तिसरा बाब येतो की जीवाणू संवर्धक. ही बाब खूप छोटीशी आहे परंतु खूप मोठा आपल्याला त्याच्यापासून फायदा देणारी आहे की जीवाणू संवर्धकं जी आहेत, ॲझोटोबॅक्टर, स्फुरद विद्राव्य करणारे जीवाणू आणि पालाश मोबिलाइज करणारे किंवा वहन करून देणारे जीवाणू, यांचं प्रमाण अगदी 6 मिली प्रति किलोग्राम म्हणजेच 3 मिली प्रति कपाशीची बॅग एवढं त्याचं प्रमाण आहे. त्याच्यावरचा खर्च कदाचित एका बॅगसाठी 3 ते 5 रुपये येतो, परंतु त्याचा फायदा काय होतो की त्याच्यामुळं सरासरी 10 ते 30 किलो नत्र स्थिरीकरण केलं जातं आणि याच पद्धतीनं स्फुरद आणि पालाश उपलब्ध आणि वहन करून दिलं जातं. एकंदरीत 500 रुपयाच्या जवळपासचा फायदा हे 3 रुपये करून देतात. फक्त हे करायचं कधी असतं, लागवड करताना. ह्या 3 बाबी अतिशय महत्त्वाच्या आहेत, ज्याचं नियोजन हे लागवडीच्या पूर्वी करावं लागतं. आणि मग त्याच्यानंतर आमचे शेतकरी बंधू जे करतात की रासायनिक खतांचा वापर, ज्याच्यावर आपण थोडीशी जास्त चर्चा आज करणार आहोत. आणि त्याच्यामध्ये प्रमुख बाबी येतात की खतांची मात्रा किती द्यायच्या, त्याची विभागणी कशी करायची, ते टाकण्याची पद्धत काय आणि कोणत्या वेळेला टाकायचं, कसं टाकायचं, जिथं आम्ही आज आमचे शेतकरी चुकतायत.
बरोबर. सर, आता आपण खतांच्या मात्रांचा उल्लेख केलात. जर आपण बीटी कापूस पिकाचा विचार केला तर यामध्ये शिफारसीनुसार रासायनिक खतांच्या ज्या मात्रा आहेत त्या कशा पद्धतीनं द्यायला हव्यात?
बीटी कपाशीच्या बाबतीत मागच्या जवळपास 22-23 वर्षापासून राज्यामध्ये बीटी प्रकाराच्या कपाशीची लागवड होती आहे आणि त्याच्यासाठी हे जे प्रमुख 3 भाग आहेत राज्यामध्ये, त्याच्यामध्ये मराठवाडा, विदर्भ आणि खानदेश जे आहेत, मग या भागांमध्ये जी काही कृषी विद्यापीठं कार्यरत आहेत, मग तसं परभणी, अकोला आणि राहुरी कृषी विद्यापीठांनी याच्या ज्या मात्रा शिफारस केल्या आहेत त्या अशा आहेत की मराठवाड्यामध्ये कोरडवाहूच्या बाबतीत मात्रा ही 120 किलोग्राम नत्र, 60 किलोग्राम स्फुरद आणि 60 किलोग्राम पालाश असेल. बागायतीसाठीची ही मात्रा आहे 150 75 75. विदर्भासाठी कोरडवाहूची मात्रा ही आहे ही 100 50 50, तर बागायतीसाठी 120 60 60 आहे. आणि पश्चिम महाराष्ट्र खानदेशासाठीची जी मात्रा आहे ही कोरडवाहूसाठी 100 50 50 आणि बागायतीसाठी 125 65 65 नत्र, स्फुरद आणि पालाश किलोग्राम प्रति हेक्टर ह्या प्रमाणात आहे.
अच्छा, तर सर तुम्ही या मात्रांबद्दल सांगितलं, पण या रासायनिक खतांचं विभाजन नेमकं कसं करायला हवं?
अगदी बरोबर. आजच्या दृष्टीनं हा अतिशय महत्त्वाची बाब येते की रासायनिक खतांची जेव्हा विभागणी करायची असते तर आमचे शेतकरी बऱ्याच वेळेला रासायनिक खतांच्या मात्रा आम्ही जेव्हा चुकीच्या टाकतात म्हणतो, म्हणजे कुठलं तरी एखादा घटक जास्त टाकलं जातं, एखादा घटक कमी टाकलं जातं किंवा त्याची वेळ चुकते देण्याची, तर त्याच्यासाठीच्या मात्रा अशा आहेत की त्याच्यामध्ये स्फुरद आणि पालाश ही संपूर्ण स्फुरद आणि पालाशाची मात्रा जी आहे ही लागवडीच्या वेळेला द्यायची असते, म्हणजेच लागवडीबरोबर किंवा लागवडीच्या 2 दिवस 4 दिवस अगोदर.
नत्राबाबतीत नत्र जे आहे हे कोरडवाहूमध्ये सरासरी 30 ते 40% नत्र हे लागवडीच्या वेळेला आणि उर्वरित 1 आणि 2 महिन्यानंतर प्रत्येकी 30% नत्र हे लागवडीच्या नंतर 1 आणि 2 महिन्याला द्यायचे. बागायतीमध्ये लागवडीच्या वेळेला 20% आणि 1 आणि 2 महिन्यानंतर 40% प्रत्येकी असं द्यायचं आहे. रासायनिक खतांची जी विभागणी करायची आहे याच्यामध्ये महत्त्वाचा भाग जो येतो की शेतकरी जेव्हा रासायनिक खतांच्या मात्रा देत आहेत तर बेसल जी डोस द्यायचा आहे, पहिली मात्रा ही लागवडीच्या वेळेला देणं आवश्यक आहे. परंतु मोठ्या प्रमाणात शेतकरी ही चूक करतायत की लागवडीची पहिली मात्रा बेसल डोस जो आहे हा लागवड झाल्यानंतर 1 महिन्यानंतर दिला जातो. आणि मुळात होतं काय की लागवड झाल्यानंतर 1 महिन्याला आपण जेव्हा खत देतोय, बऱ्याच वेळेला सलग पाऊस आहे किंवा पावसाचा खंड आहे किंवा निंदणी करण्यासाठी मजूर नाही, त्याच्यानंतर खताची मात्रा द्यायची आहे, मग मजुरांची उपलब्धता नाही, म्हणून ही मात्रा ही 2-4 दिवस 8 दिवसांना लांबली जाते. आणि त्यावेळेला जी खतं आपण वापरतो म्हणजे मुख्यतः संयुक्त खतं जी असतात, म्हणजेच काय की 10-26-26, 15-15-15, DAP अशा प्रकारची जी खतं आहेत ही दिल्यानंतर उपलब्ध होण्यासाठी त्या खताच्या प्रकारानुसार 7 दिवस ते 25-26 दिवसापर्यंत वेळ लागतो. म्हणजेच काय की दिलेलं खत उपलब्ध होण्यासाठी भविष्यामध्ये 30 दिवसाला खत दिलं तर ते उपलब्ध व्हायला कदाचित 40, 50, 55 दिवस लागतात. आणि खताची गरज पाते कधी लागतात, 35-40 दिवसाच्या आसपास पाते लागतात. म्हणजे आपलं खत त्यावेळेला उपलब्ध पाहिजे. म्हणून आम्ही आवर्जून सांगतो की पहिली मात्रा जी आहे ही लागवडीच्या वेळेला दिली गेली पाहिजे. आणि दुसरं, लागवडीची मग द्यायची कशी खतं, हे अतिशय महत्त्वाचं आहे की मजुरांची गरज वाढू नये आणि त्याच्यावरचा खर्च वाढू नये याच्यासाठी रासायनिक खतांच्या मात्रा ह्या फेकून द्यायच्या नाहीत. आज जे सर्रास आमचे शेतकरी बंधू करतायत तर त्या मात्रा ह्या रेगोटीच्या मागं सरत्याद्वारे मोघ्याद्वारे पेरून द्यायच्या किंवा आंतरमशागत करताना वखर किंवा डवरा जे आपण करतोय त्याच्या मागे सरत्याद्वारे पेरून देणे ही अतिशय कमी खर्चाची आणि किफायतशीर खतांची कार्यक्षमता वाढवणारी बाब आहे.
ओके, म्हणजे उत्पादन खर्च जो आहे तो आपल्याला कमी करायचा आहे आणि तो कमी करून आपल्याला या मात्रा द्यायच्या आहेत. पण यासोबतच मला आपल्याला हे विचारायला आवडेल की ज्यावेळेस आपण सघन लागवडीचा विचार करतो तर त्यावेळेस अन्नद्रव्यांच्या ज्या मात्रा आहेत त्या कशा पद्धतीने द्यायला हव्यात?
अगदीच बरोबर. सघन लागवडीच्या मध्ये मागच्या 2 हंगामापासून राज्यामध्ये आपण बीटी कपाशीची सघन लागवड ही पद्धत नवीन आपण प्रचलित करत आहोत किंवा शेतकऱ्यांना या पद्धतीने लागवड करण्यासाठी प्रोत्साहन देत आहोत. आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे अगदीच 20% 60% एवढी उत्पादन वाढ मिळत आहे. मग नक्कीच की उत्पादन जर वाढ होत असेल आणि सघन लागवड म्हणजेच बियाण्याचं प्रमाण किंवा रोपांची संख्या वाढवते, म्हणजे एकंदरीत पिकाची त्या ठिकाणी वाढ जास्त होत आहे, तर मग त्याला त्यानुसार अन्नद्रव्यांचं पोषण देखील जास्त दिलं गेलं पाहिजे उत्पादन जर जास्त होत असेल तर. मग त्याच्यासाठी सरासरी मूळ मात्रेच्या 25% आपल्याला स्फुरद आणि पालाशीची मात्रा वाढवायची आहे, परंतु या ठिकाणी नत्राची मात्रा मात्र वाढवायची नाही आहे. म्हणजे जसं मी उदाहरणादाखल की मराठवाड्यासाठी आपण कोरडवाहूमध्ये 120-60-60 ही पारंपरिक लागवडीच्या खताची मात्रा सांगितली.
मग त्याऐवजी आपल्याला नत्राची मात्रा तेवढीच ठेवणे म्हणजे 120 किलोग्राम, स्फुरद आणि पालाश आहे ते 60 किलोग्रामच्या ऐवजी 50 75 75 किलोग्राम ही मात्रा आपल्याला सघन लागवडीत द्यावी लागेल.
आमची माती आमची माणसं.
बेसल डोसबद्दल बोलात, कारण लागवडीच्या वेळेस बेसल डोस अनेक शेतकरी देतात, पण ज्या शेतकऱ्यांना हा देता आला नाही किंवा त्यांचा राहून गेलेला आहे त्यांनी त्याच्यानंतरच्या काळात कशा पद्धतीनं व्यवस्थापन करायला हवं?
बेसल डोस जो आहे हा जर समजा लागवडीच्या वेळेला दिला नाही तर मग आत्ता या वर्षासाठी म्हणून की हा आत्ता पर्याय आहे की मागं दिला नाही, मग त्याची दुरुस्ती म्हणून आपण आत्ता देऊ शकतो. मी जसं आत्ता सांगितलं आपल्याला की वखरपाळी किंवा डवरा जी आपण करतो त्याच्यामागे सरत्याद्वारे आपल्याला या बेसल डोस जो देता येईल. आणि त्याच्यानंतर नत्राची जी मात्रा आहे ही सर्रासपणे आमचे शेतकरी युरियाद्वारे देतात आणि ती फेकून देतात. तर फेकून दिल्यानंतर युरिया हे खत हे संप्लवनशील आहे, म्हणजे काय उघडं ठेवल्यानंतर ते काही प्रमाणात उडून जातं, म्हणजे त्याचं नुकसान होतं. मग तसं न करता ते देखील पेरून देणे, आजच्या घडीला आळे करून देणं शक्य नाही, मजूर नाही, बांगडी पद्धतीनं आळे पद्धतीनं देता येणार नाही, म्हणून आंतरमशागतीच्या मागे ते खत पेरून देणे. आज बरेचसे शेतकऱ्यांनी काही वेगळे जुगाड तयार केलेत की एकाच वेळेला आंतरमशागत आणि खत पेरणी हे दोन्ही करता येतात.
अच्छा, पण सर ही मात्रा नेमकी कशी द्यायची? आपण ठिबकच्या माध्यमातून ही देऊ शकतो का?
नक्कीच ठिबकच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांनी कपाशीची लागवड ही बागायती लागवड ठिबक सिंचनावरती केली आहे अशा शेतकऱ्यांनी खताची मात्रा मातीद्वारे द्यायची नाही. आपण असं पाहत असतो की ठिबक सिंचनावर कोणत्याही पिकाची उत्पादन वाढ ही दीडपट होते, दुप्पट होते, तर ती कधी होते? जर आपण पाणी ठिबक संचातून दिलं आणि खत देखील त्या ठिबक संचातून दिलं तरच हे आपल्याला पाहायला मिळेल. मग त्याच्यासाठी विद्राव्य खतं आपल्याला वापरावं लागतील आणि त्याच्यासाठीच्या ज्या मात्रा आहेत ही मराठवाड्यासाठी परभणीच्या वसंतराव नाईक कृषी विद्यापीठानं जी शिफारस केलेली मात्रा आहे ही 80 40 40 नत्रस्फुरद पालाश प्रति हेक्टर. तसंच अकोला कृषी विद्यापीठाची जी मात्रा आहे ही 120 60 60 आणि राहुरी कृषी विद्यापीठाची मात्रा जी आहे ती देखील 120 60 60. मग त्याची विभागणी कशी करायची हे आपण स्क्रीनवर पाहत आहोत की त्याच्यामध्ये नत्र जे आहे हे मराठवाड्यामध्ये 100 दिवसापर्यंत आणि विदर्भ आणि खानदेशामध्ये हे 80 दिवसापर्यंत नत्र विभागून द्यायचं आहे. स्फुरद हे 80 दिवसापर्यंत विभागून द्यायचं आहे. ज्या शेतकऱ्यांना ठिबकमधून विद्राव्य खताच्या माध्यमातून स्फुरद देता येत नसेल किंवा उपलब्ध नसतील बाजारात तर मग त्याच्यासाठी आपण SSPच्या माध्यमातून सिंगल सुपर फॉस्फेटच्या माध्यमातून स्फुरद हे लागवडीच्या वेळेला देऊ शकता. आपण कोणत्या वेगवेगळ्या ग्रेडच्या माध्यमातून कोणते खतं किती प्रमाणात द्यायचेत हे आपण पाहतो.
अच्छा सर, तुम्ही सांगितलं की विद्राव्य खतांचा जर आपण वापर केला तर ते आपल्याला ठिबकच्या माध्यमातून देता येतं, पण ही खतं आपल्याला फवारण्यांच्या माध्यमातून देता येतील का?
जेव्हा अन्नद्रव्यांचं किंवा पोषण मूल्यांचं जेव्हा आपल्याला फवारणी करायची असते, पोषण मूल्य ही जमिनीतून दिलेला पर्याय होणार नाहीत, आपल्याला सप्लिमेंट म्हणून ती वापरायची आहेत आणि त्या त्या वेळेला ज्या अन्नघटकाची गरज जास्त असते आणि त्याचे शोषण आवश्यक त्या प्रमाणात होत नाही त्याचा आपण पुरवठा वरून करू शकतो. त्याच्यामध्ये लागवडीच्या वाढीच्या काळात म्हणजे सरासरी 30-35 दिवसाच्या काळामध्ये आपण नत्राचं म्हणजेच युरियाची फवारणी करू शकतो, त्याचं प्रमाण 200 ग्राम प्रति 10 लिटर. फुलं लागण्याच्या वेळेला स्फुरदाची गरज असते त्यावेळेला म्हणजे सरासरी 45 दिवसाच्या दरम्यान डायअमोनियम फॉस्फेट DAP जे आहे त्याची फवारणी 200 ग्राम प्रति 10 लिटर. त्याच्यानंतर जर पावसाचा खंड असेल त्यावेळेला किंवा बोंड लागणीच्या काळात पोटॅशियम नायट्रेट 200 ग्राम किंवा पोटॅशियम ह्युमेट जे आहे ह्याची 50 ग्राम प्रति 10 लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करायची आहे. आणि त्याचबरोबर मॅग्नेशियमची कमतरता बऱ्याच वेळेला कपाशीमध्ये पाहायला मिळते, त्याच्यासाठी मॅग्नेशियमची जी फवारणी आहे ही पाते लागणे ते फुले लागण्याच्या दरम्यान एकदा आणि बोंड लागण्याच्या काळात एकदा 20 ग्राम प्रति 10 लिटर या प्रमाणात आपण मॅग्नेशियमची फवारणी करावी.
म्हणजे याप्रमाणे आपण ठिबकच्या माध्यमातून किंवा फवारणीच्या माध्यमातून सुद्धा हे व्यवस्थापन करू शकतो. पण यासोबतच सर, ज्यावेळेस आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर करायचा आहे तर त्याच्या नेमका मात्रा काय आहेत आणि त्या कशा द्यायच्या?
सूक्ष्म अन्नद्रव्य हे लागतात अतिशय कमी प्रमाणात, परंतु सूक्ष्म अन्नद्रव्यांची जर कमतरता असेल तर पिकाची वाढ आणि उत्पादन समाधानकारक होत नाही. त्याच्यामुळं आपल्या जमिनीचं, आपल्या मातीचं परीक्षण करणं हे जास्त महत्त्वाचं आहे आणि त्यामध्ये मग ज्या घटकाचे प्रमाण आपल्याला कमी आढळून आलं आहे त्याची आपल्याला त्या ठिकाणी त्या खताची मात्रा आपल्याला द्यावी लागेल. याच्यामध्ये जर आपल्याकडे जस्ताची कमतरता आढळून आली असेल, सल्फेट जे आहे हे 20 किलोग्राम प्रति हेक्टर, मॅग्नेशियम जे आहे ते त्याची आपल्याला द्यावे लागेल 20 किलोग्राम प्रति हेक्टर या प्रमाणामध्ये. बोरॉनची जर कमतरता आढळून आली असेल तर बोरॅक्स 5 किलोग्राम प्रति हेक्टर या प्रमाणात द्यायचं आहे आणि सल्फर जर कमी असेल तर तेही 20 किलोग्राम प्रति हेक्टर या प्रमाणात आपल्याला द्यावं लागेल. परंतु एक काळजी इथे घ्यायची आहे की प्रमुख जे अन्नघटक आहेत ना, NPK नत्र स्फुरद पालास याच्यासोबत हे सूक्ष्म अन्नद्रव्य मिसळून द्यायचे नाहीत.
अच्छा, तर ही एक महत्त्वाची आपल्याला काळजी घ्यावी लागेल की जी सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत ती आपल्याला इतर घटकांसोबत मिसळून द्यायची नाहीत. सर, आपण अन्नद्रव्यांबद्दल बोललो, पण आणखीन एक महत्त्वाचा घटक येतो तो म्हणजे कापसातील वाढ नियंत्रण. तर हे नेमकं कसं करायला हवं?
आज घडीपासून पुढे कपाशी हे पीक वाढीला लागतंय आणि बऱ्याच वेळा असं होतं की सुरुवातीच्या काळात नत्रयुक्त घटकांचं युरियाचं प्रमाण वापर हे जास्त जर झाला तर नंतर पीक हे खूप मोठ्या प्रमाणात वाढीला लागतं आणि त्याच्यानंतर मग सरासरी 2-2.5 महिने झाले की मग पीक अगदीच 4-5 फुटाच्या पुढे जातं आणि आमच्या शेतकरी बंधूंना मग मध्ये आंतरमशागत करता येत नाही किंवा मध्ये जर काही कीड व्यवस्थापनासाठी फवारणीचं काही गरज असेल तरी मध्ये जाता येत नाही, म्हणून करता येत नाही. मग त्याच्यासाठीचं नियोजन आपण आत्ताच करणं आवश्यक आहे. विशेषतः मागच्या 3-4 वर्षापासून आपण पाहतोय की सघन कापूस लागवडीमध्ये कपाशीची वाढ कमी केली किंवा थांबवली तर त्याचा फायदा आपल्याला उत्पादनामध्ये मिळतोय. म्हणजेच काय की अवस्था व कायिक वाढ जर आपण थांबवली तर ती जी काय झाडाची एनर्जी आहे ही एनर्जी पाते, फुलं आणि बोंडं म्हणजेच काय की आपल्याला जे फळ लागणार आहे त्याच्याकडं आपण ती वळवत आहोत आणि त्या माध्यमातून उत्पादन जास्त होतं आहे. मग त्याच्यासाठी करायचं काय, तर याच्यामध्ये आम्ही तुम्हाला दोन पर्याय सांगू शकतो. एक, ज्या शेतकऱ्यांकडे मजुरांची उपलब्धता आहे किंवा घरची माणसं स्वतः शेतात काम करणार आहेत त्यांच्यासाठी पिकाची जे काही वाढ फांद्या असतील त्या कापणे आणि शेंडा कट करणे. दुसरा पर्याय, ज्यांच्याकडे मजूर उपलब्ध नाहीत, घरची माणसं काम करणारे नाही आहेत उपलब्ध, अशासाठी मग रसायनांचा वापर करणे. याच्यामध्ये मेपिक्वॅट क्लोराईड नावाचं वाढ रोधक आहे ज्याच्यामुळे पिकाची वाढ थांबते, त्याची फवारणी करायची आहे. सरासरी 2 वेळाला याची फवारणी करावी लागते. पहिली अवस्था येते पाती लागण्याची अवस्था, सरासरी 40 दिवसाच्या आसपास, तेव्हा त्याचं प्रमाण असेल 200 मिली प्रति एकर याप्रमाणे. आणि त्याच्यानंतर 15 दिवसांनी दुसरी फवारणी करायची, त्यावेळेला त्याचं प्रमाण असेल 250 मिली प्रति एकर. एक काळजी घ्यायची, याची फवारणी करत असताना जमिनीमध्ये ओल असताना फवारणी करायची. जर ओल नसेल तर एक 2-4 दिवस आपण पाऊस येण्याची वाट पाहू शकतो. कधी कधी खूप चांगली परिस्थिती आहे आणि हलकासा योग्य पाऊस पडतोय आणि पिकाची जर वाढ जास्तच होत असेल तर क्वचित प्रसंगी 2-4 वर्षात एखाद्या वेळेला तिसरी फवारणी करण्याची गरज पडू शकते. तेव्हा दुसरी आणि तिसरी फवारणी कधी करायची, मग याचा निर्णय कसा ठरवायचा, तर पिकाचे वरचे 5 कांडे जे असतात त्याची जर एकूण लांबी ही 20 सेंटीमीटर म्हणजे 8 इंच झाली त्यावेळेला मेपिकॅट क्लोराईडची फवारणी करायची. दुसरी आणि तिसऱ्या फवारणीसाठीची गरज, शक्यतो तिसऱ्या फवारणीची गरज पडत नाही. हा एक आपल्याला की मेपिकॅट क्लोराईड वाढ रोधकाचा वापर करून करणे.
आमची माती आमची माणसं.
तुम्ही एक गोष्ट महत्त्वाची सांगितली की ज्यावेळेस वाढ फांदी असते तिची कापणी केली किंवा जर आपण घरून व्यवस्थापन करणार असू तर आपल्याला शेंड्याची खुडणी करणं सुद्धा शक्य आहे. तर हे साधारण कोणत्या वेळेत आणि कसं करावं?
नक्कीच ही खूप चांगली बाब आहे ही रसायनांचा वापर करण्यापेक्षा पर्यावरणपूरक पीक व्यवस्थापन करण्याच्या बाबतीत ही अतिशय चांगली बाब आहे. मग याच्यामध्ये हे दोन घटक आहेत, एक वाढफांदी कापणे आणि शेंडा खुडणे. मग वाढफांदी म्हणजे काय हे आधी आमच्या शेतकऱ्यांना कळालं पाहिजे. तर कापूस पिकामध्ये सुरुवातीच्या भागामध्ये खालच्या बाजूला काही फांद्या येतात की ज्यांना पहिल्या 1.5 महिन्याच्या काळात जे पाती लागायला सुरुवात होते त्यावेळेला त्याला पातं लागलेलं नसतं. मग त्या फांदीला म्हणायचं वाढफांदी. सुरुवातीच्या काळात झाडाचा घेर तयार करणं, अन्नद्रव्य तयार करणं हे मुख्य काम त्याचं का असतं. आणि भविष्यामध्ये 2-2.5 महिन्याच्या नंतर त्याला उपफांद्या लागून मग नंतर तिथं पाते फुलं आणि बोंडं लागतात. तर ही वाढफांदी सरासरी 40 दिवसाच्या आसपास कापायची आहे. ती कापणी करताना सिकॅटरनंच कापायची आहे, हां, खात्रीनंच ते कापायची आहे, हातानं हिसका देऊन कापायची नाही. सरासरी मुख्य खोडापासून 1 ते 2 इंच अंतर सोडून ते कापायचं आहे, जेणेकरून त्या ठिकाणी इन्फेक्शन होऊन मुख्य खोडाला इजा होणार नाही किंवा ते मोडणार नाही. अशा पद्धतीनं वाढफांदी कापणी करायची. आणि दुसरं बाब याच्यामध्ये शेंडा कट करणे. तर शेंडा कट करण्यासाठी सरासरी सघन लागवड जर असेल म्हणजे 3 बाय 1 किंवा 3 बाय अर्ध्या फुटावर ज्या शेतकऱ्यांनी लागवड केली त्यांनी त्यांच्यासाठीचे हे दोन पर्याय आहेत. एकतर मेपिकॅटचा वापर करा किंवा वाढफांदी कापणे आणि शेंडा कट करणे हा पर्याय करा. मग शेंडा कट करताना सघन लागवडीमध्ये सरासरी 75-80 दिवसाच्या आसपास, वरचा शेंडा कट करायचा आहे आणि ज्यांची नियमित अंतरावरची रेग्युलर अंतरावरती जी लागवड आहे त्यांनी सरासरी 100 दिवसाच्या आसपास किंवा पिकाची उंची 5 फूट झाली अशा अवस्थेत आपल्याला शेंडा कट करावा लागतो. मग हे शेंडा कट करताना कसं करायचा, सरासरी वरचे 2 ते 3 इंचाचा जो शेंडा आहे तो हातानं मोडता येतो, इथे सिकॅटरची गरज नाही, हातानं तोडता येतो. सरासरी 1 ते 2 मजुरांमध्ये एका एकराचं काम होऊन जातं, त्याला फार जास्त खर्च लागत नाही. परंतु त्याच्यामुळं असं आढळून आलं आहे की प्रति हेक्टरी सरासरी 80 किलो ते 1 क्विंटलपर्यंत उत्पादन वाढ होते. म्हणजेच 500 ते 700 रुपयामध्ये तुम्हाला 1 क्विंटल किंवा 80 किलोपर्यंत उत्पादन वाढ मिळते.
अच्छा, तर हे व्यवस्थापन खूप महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही सांगितलं की जर वाढ फांदी कापायची असेल तर त्यासाठी आपल्याला चांगल्या उपकरणांचा वापर करणं सुद्धा गरजेचं आहे, नाहीतर आपल्या पिकाला थोडीशी हानी पोहोचू शकते. पण सर, जर आपण वाढ फांदी कापली किंवा आपण जर वाढलेले शेंडे जर आहेत ते खुडले तर त्याचा आपल्याला काय फायदा होऊ शकतो?
की सुरुवातीच्या काळामध्ये वाढ फांदीना आवश्यक त्या प्रमाणामध्ये पानं तयार केलेली आहेत आणि त्याच्यापासून मग पिकाला पुढची वाढ मिळाली. आता याच्यापुढे त्या ठिकाणी सुरुवातीच्या काळात जर आपल्याला फळ लागणार नसेल तर ती वाढ फांदी पुढे 4 फूटच्या आसपास वाढत जाते आणि मग ते त्याच्यावरती जी काही एनर्जी वाढीमध्ये चालली ती जर वाढफांदी आपण कट केली तर ती एनर्जी आपल्याला फळफांद्या ज्या असतात, ज्या ठिकाणी फळं लागणार आहेत त्या फळफांद्यांकडे ती एनर्जी किंवा ते अन्न डायव्हर्ट करता येतं आणि जेणेकरून त्या ठिकाणी फळांचा आकार वाढेल, फळांची संख्या काही प्रमाणात वाढेल आणि सगळ्यात महत्त्वाचं पीक लवकर वेचणीला येतं. हे झालं वाढफांदी कापण्याचं. दुसरं, तसंच शेंडा खुडण्यामध्ये देखील की शेवटच्या काळामध्ये ज्या वेळेला आपण पाहत असतो की शेंड्याच्या वरच्या बाजूला जे काही 1-2 फळफांद्या असतात अगदी वरच्या टोक्याच्या, त्याच्यावरती जे काही फळं लागतात ते व्यवस्थित त्यांचं पोषण होत नाही, त्याचा आकार वाढत नाही. बऱ्याच वेळेला असं पाहायला मिळतं की ते व्यवस्थित उमलत देखील नाही, त्यातून कपाशी व्यवस्थित मिळत नाही. मग ते जर कट केले तर त्याच्यावरची एनर्जी आपल्याला खालच्या बोंडांकडे डायव्हर्ट करता येते आणि त्याच्यामुळं प्रत्येकी बोंडाचं वजन फक्त पाव ग्राम वाढतं. परंतु एकंदरीत एका झाडाचा जर विचार केला तर मी जसं अगोदर म्हणलो की एक प्रति हेक्टरी 80 किलोग्रामपर्यंत वजन हे आपल्याला उत्पादन वाढ मिळून आली आहे.
अच्छा, तर सर आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि वाढ नियंत्रण याबद्दल बोललो, पण एकूणच कापूस पिकाच्या उत्पन्नात वाढ होण्यासाठी शेतकरी बांधवांनी काय करायला हवं?
आपण जशी आत्ता चर्चा केली की योग्य वेळेवर आपल्याला अन्नद्रव्य किंवा खतांचं व्यवस्थापन करणं आता आवश्यक आहे. दुसरं, तण व्यवस्थापन हे योग्य वेळी होणं आवश्यक आहे, ज्याच्यामध्ये आपल्याकडे मजुरांची उपलब्धता असेल तर मजुरांच्या साहाय्यानं निंदणी खुरपणी करून किंवा जर गरज पडली आवश्यकता असल्यास तणनाशकाचा वापर करणे. अंतर्मशागत ही अतिशय महत्त्वाची बाब झालेली आहे. मी त्याच्याबरोबर असं म्हणेल की ओलावा संवर्धन जे आहे, मूलस्थानी ओलावा संवर्धन, जेणेकरून विशेषतः कोरडवाहू लागवडीमध्ये आपल्याला जमिनीमध्ये जास्त दीर्घकाळापर्यंत ओल टिकून राहील याची व्यवस्था आपल्याला करावी लागेल. त्यासाठी वखऱ्याच्या मागे जे जानोळे आहेत त्याला दोरी किंवा पोतं बांधून सऱ्या तयार करणे, जेणेकरून जास्तीत जास्त पाणी जमिनीमध्ये मुरेल आणि हे आपल्याला एक सरासरी 2 ते 2.5 महिन्याच्या पुढे करावं लागतं. दुसरं, इथून पुढे पिकामध्ये कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव संभवत असतो, त्यासाठी योग्य वेळी कोणती किडीचा प्रादुर्भाव झाला हे पाहून योग्य कीड व्यवस्थापन करणे आणि त्यामध्ये एकात्मिक कीड व्यवस्थापन पद्धतीचा अवलंब करणे या बाबी आपल्याला इथून पुढे अवलंबाव्या लागतील.
यासोबतच सर, आता या कार्यक्रमाच्या अंतिम टप्प्यात शेतकरी बांधवांना आपण असा काय मोलाचा सल्ला द्याल ज्या माध्यमातून ते त्यांच्या या एकूण शिवारात व्यवस्थापन करतील?
नक्कीच आजच्या जे विषयाच्या बाबतीत मी पुन्हा एकदा विनंती करेन शेतकऱ्यांना की इथून पुढे पुढच्या वर्षीसाठी बेसल डोस हा लागवडीच्या वेळेला सुरुवातीला देणे. यावर्षी इथून पुढे आपल्या ज्या मात्रा आहेत, आपण जे शेतकरी बंधूंना स्क्रीनवरती विविध डोसेस दाखवलेत, आपापल्या भागासाठी जे काही खतांच्या मात्रा आहेत त्या मात्रा आपण वापराव्यात. त्याचबरोबर खतां जे वाढीचं नियोजन आहे ते योग्य करणे, सुरुवातीच्या काळात नत्राच्या मात्रा हे आपण टाळायच्या आहेत, जेणेकरून भविष्यामध्ये आपल्याला वाढ जास्त होईल आणि त्याच्यामुळं त्याचे दुष्परिणाम पाहायला मिळतील, हे आपण टाळू शकतो आणि जेणेकरून आपल्याला पिकामध्ये चांगलं उत्पादन मिळेल.
तर मंडळी, अशा पद्धतीनं आज आपण एकूण बेसल डोसचं महत्त्व किती आहे, यासोबतच कापूस या पिकाच्या बाबतीत अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि वाढ नियंत्रण या विषयावर महत्त्वाची माहिती जाणून घेतली. आज या कार्यक्रमात आपल्यासोबत होते नांदेडच्या कापूस संशोधन केंद्राचे सहयोगी प्राध्यापक डॉक्टर अरविंद पांडागळे सर. सर, आज आपण मोलाचा वेळ दिलात आणि शेतकरी बांधवांना या विषयावर महत्त्वाचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.